मजुरी करून नवापूर येथे घराकडे परतणाऱ्या महिलेवरती पिंपळनेर येथे दोघा नराधमांनी बलात्कार केल्याची धक्कादायक आणि संतापजनक घटना घडली असून पोलिसांनी दोघा नराधमांना जेरबंद केले आहे. त्यांना न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी दिली असून या घटनेमुळे रात्री प्रवासी महिला मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न समोर आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील उंबर्डी येथे राहणारी पीडित महिला आपल्या मुलांसह सटाणा येथे कांद्याच्या गोडावरून मजुरीसाठी गेली असता तेथून परत गावी जाताना रात्री उशीर झाल्यामुळे महिलेस गावी परतण्यासाठी वाहन मिळाले नाही व अखेर पिंपळनेर येथील मार्केट कमिटीच्या कार्यालयाच्या ओट्यावर दोघा नराधमांनी या महिलेवरती आळीपाळीने बलात्कार केला अशी घटना उघडकीस आली आहे. त्यानंतर या संदर्भातील माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ या दोघांना अटक केली असून त्यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु रात्री अपरात्री प्रवास करणाऱ्या महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा या निमित्ताने उपस्थित झाला आहे.
ही परवा रात्री घडली होती. सदरबाबत योग्य त्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच याच्यातील जे दोघं आरोपी आहे त्यांना अटक करून माननीय न्यायालयात दाखल करण्यात आलेलं आहे आणि योग्य प्रकारे तपास चालू आहे.